श्री समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था म्हणजे विश्वासाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. प्रशिक्षित कर्मचारी वृंद, नियोजनबद्ध कामकाज अशा सगळ्या वैशिष्ट्यांनी परिपूर्ण अशी श्री समर्थ पतसंस्था ग्राहकांच्या विश्वासानं प्रगतीचे टप्पे दरवर्षी पार करते. विश्वासानं विणलं की नातं घट्ट होतं, ते सहज उसवलं जात नाही. असंच आहे नातं श्री समर्थ पतसंस्था आणि त्यांच्या ग्राहकांचं. श्री समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था म्हणजे विश्वासाचं मूर्तिमंत उदाहरण. शिस्तप्रिय, नीटनेटका, प्रशिक्षित कर्मचारी वर्ग, वेगवेगळ्या लेखा शीर्षाखाली चाललेलं नियोजनबद्ध काम, दिवसेंदिवस होत चाललेला आर्थिक उत्कर्ष या सगळ्या वैशिष्ट्यांनी परिपूर्ण अशी श्री समर्थ पतसंस्था ग्राहकांच्या विश्वासानं प्रगतीचे टप्पे दरवर्षी पार पाडते. विविध ठेवींवरती संस्थेनं आकर्षक व्याजदर ठेवलेले आहेत. तसेच लखपती ठेव, वाहन कर्ज, गृहकर्ज, व्यवसाय कर्ज अशा अनेक आकर्षक योजना राबवल्या जात आहेत. संस्था विविध सामाजिक उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग दाखवून आपली सामाजिक बांधिलकी जपते. स्वभांडवलावर चालणारी पारदर्शक आणि निस्वार्थी संचालक मंडळ असणारी, सतत ऑडिट वर्ग ए असणारी, सर्व कामकाज संगणीकृत असणारी आदर्श पतसंस्था म्हणजे श्री समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था.
समर्थ पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही गेली 8 वर्ष ह्या परिसरात काम पाहत आहोत. त्याचप्रमाणे संस्थेने आता 14 कोटी डिपॉझिट जमा केलेले आहे. त्याचप्रमाणे 12 कोटी डिपॉझिट कर्ज वाटप केलेले आहे. त्याचप्रमाणे स्वनिधी 2.5 कोटी जमा केलेला आहे. समर्थ पतसंस्थेच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचा आम्ही जो वसा आणि वारसा घेतलाय, ह्याच संस्थेच्या माध्यमातून आम्ही वृक्षमित्र पुरस्काराचं वाटप केलं. पूर्ण खेड तालुक्यात काही शाळा, व्यक्तिगत आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीला आम्ही पुरस्कार देण्यात आले. उद्देश हाच होता की वृक्ष संवर्धन व्हावं आणि समाजातील वातावरण चांगली निर्मिती व्हावी.
कार्यामध्ये आपल्या गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांना कर्ज वाटप व ज्या मध्यमवर्गीय लोक आहेत त्यांच्या ठेवी आपण स्वीकारतो. या ठेवीमधून त्यांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचा मोबदला आणि कर्जदारांकडून त्यांना जास्तीत जास्त त्यांच्या अडचणीवरती मात करण्याचं काम पतसंस्थेच्या माध्यमातून करण्यात आहे. संस्थेच्या आजपर्यंत 14 कोटीच्या ठेवी, त्याचप्रमाणे 11 कोटीचं कर्ज वाटप झालेलं असून आतापर्यंत संस्थेने स्वनिधी 2.5 कोटीचा जमा केलेला आहे. त्याचप्रमाणे संस्थेच्या आमचे अध्यक्ष आहेत जे संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजी शेठ गवारे, त्याचप्रमाणे संस्थापक अध्यक्ष संभाजी शेठ गवारे यांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन असतं. त्याच पद्धतीने संचालक सल्लागार मंडळ यांचंही आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन व चांगलं सहकार्य असतं. अजून संस्थेचं इथून पुढे 200 कोटी ठेवीचं टार्गेट आहे. यामध्ये सर्वजण आम्ही एक संघटितपणे काम करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करून या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, सी-24 तास, चाकण.